ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. गोपीचंदनाला इतके महत्त्व का आहे ते आजच्या भागात आपण बघणार आहोत. गोपीचंदन रुक्मिणी कृष्णाला विचारते, आम्ही तुमची एवढी सेवा करतो पण तरीही गोपींना तुम्ही विसरत नाही, असे का? कृष्ण काही उत्तर देत नाही. एकदा कृष्णाच्या छातीत जळजळ होत असते. कृष्ण अस्वस्थ असतात. सगळे उपचार करूनही बरे वाटत नाही. वैद्यही हात टेकतात. रुक्मिणी कृष्णाला शरण जाते, आता तुम्हीच उपचार सांगा, आम्ही ताबडतोब अंमलात आणू. श्रीकृष्ण म्हणतात, जो माझा खरं भक्त आहे त्याच्या पायाची धूळ छातीवर लावा, मला बरे वाटेल. महालातील आपल्या पायाची धूळ द्यायला सर्वजण नाही म्हणतात. रुक्मिणी म्हणते, मी खरी भक्त आहे पण प्रत्यक्ष पती परमेश्वराला माझ्या पायाची धूळ, माझी योग्यताच नाही. सात जन्म मी नरकात जाईन. हळूहळू वार्ता द्वारकेत पोहोचते. इकडे वेदना तर वाढतच आहे. सर्वजण रुक्मिणीसारखाच विचार करतात आणि चरणरज राजवाड्यावर पोहोचत नाही. दवंडी पिटवणाऱ्या गाव वाटून देतात. सर्वदूर दवंडी पिटणारे जातात. एक जण गोकुळात जातो. दवंडी पिटताच सर्व गोपी विचारतात, काय करायला लागेल ते सांगा. एका घमेल्यात बारीक रेती आणलेली असते. त्यात उभे राहायचे आणि सारी माती तुडवायची. आम्ही ही माती घेऊन प्रभूंच्या वक्षस्थळी लावू. माती तुडवणारा प्रभूंचा खरा भक्त असला पाहिजे, यानेच दाह मिटेल. गोपी विचारतात, मग रुक्मिणी मातेने नाही केलं? दवंडीवाला सांगतो, प्रत्यक्ष परमेश्वराला माझ्या पायाची धूळ लावून मी पापी होईन, सात जन्म नरकात राहावे लागेल, असं त्या म्हणाल्या. सर्व गोपी तात्काळ म्हणाल्या, जर श्रीकृष्णाला बरं वाटणार असेल तर आम्ही सात जन्मच काय, शंभर जन्मही नरकात राहू. असे म्हणून त्या ती माती द्या, ती माती इकडे, आणि प्रत्येक गोपी ती माती तुडवते. पुढे ही माती प्रभूंच्या छातीवर लावली जाते आणि त्यांचा दाह हा क्षमतो. हेच ते गोपीचंदन, याने दाह कमी होतो. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.